जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज इकडे आपण दोन प्रकारचे हेल्दी ड्रिंक्स बनवलेले आहेत. तर पहिला जो आहे तो स्ट्राॅबेरी मील्क शेक आहे आणि दुसरं जे बनवलं आहे ते आवळा सरबत बनवलेले आहे. दोन्हीही चवीला अप्रतिम लागतात आणि साधी सोपी रेसिपी आहे आणि खूपच छान लागतात. तर आपण चला पहिलं पाहूया स्ट्राॅबेरी मील्क शेक. तर त्यासाठी एक ग्लास दूध घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे चिया सीड्स घेतलेले आहेत, ते मी अर्धा ते पाऊण तास भिजवून ठेवलेले, एक चमचा. तर त्याचं बघा भरपूर झाले, 2 चमचे झाले भिजल्यानंतर. आणि सफरचंदचे बारीक तुकडे घेतलेले आहेत, स्ट्रॉबेरीचे पण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि मोठे जे तुकडे आहेत ते मिक्सरमध्ये टाकणार आणि एक चमचा साखर घेतलेली आहे. तर आता मिक्सरच्या जारमध्ये आपण दूध टाकून घेऊया. त्याच्यानंतर स्ट्रॉबेरीचे कट केलेले पीसेस टाकून घेऊया. एक ग्लाससाठी 3 स्ट्रॉबेरी भरपूर आहेत आणि थोडीशी साखर. तर आता छान मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा घट्टसर असं मिल्कशेक तयार झालेलं आहे. तर आता ग्लासामध्ये वतून घेऊ आणि त्याच्यानंतर पुढे आपण डेकोरेट करूया. त्याच्यामध्ये आता भिजवलेले चिया सीड्स टाकूया. या चिया सीड प्रोटीन्सनी भरपूर मात्रा असते याच्यामध्ये आणि खूप छान लागतं चवीला. दिसतात त्या सब्जासारख्या. वा मस्त. आता याच्यामध्ये सफरचंदचे तुकडे आणि स्ट्रॉबेरीचे तुकडे टाकून डेकोरेट करूया. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये आईस्क्रीम पण टाकू शकता. खूपच छान. तर अशा प्रकारे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पण शरीराला थंडावा देण्यासाठी हा मिल्कशेक खूपच चांगला आहे. आणि आता स्ट्रॉबेरी बाजारात अवेलेबल आहेत, तर असे ड्रिंक्स करून त्याचा स्वाद घेऊ शकता. थोडेसे ड्रायफ्रूट वरती. वा सुंदर.
तर चला, आपलं हे तयार आहे हेल्दी ड्रिंक्स, हेल्दी पेय. वा, सुंदर, मस्त. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. खूपच छान हेल्दी असे हे आपले स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार आहे. तर आता पुढचा आपण आवळा सरबतची रेसिपी पाहूया. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले, कशा प्रकारे केले, एकदम साधं सोपं आहे. तर इकडे बघा, आवळा सरबत पण आपलं तयार आहे. हे थंडी शरीराला थंडावा देण्यासाठी खूपच छान आहे आवळा सरबत. तर आता हे मी आवळा सिरप बनवून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरा पावडर, काळं मीठ अशा प्रकारे टाकून ते सिरप बनवून ठेवलेलं आहे. तर मोठे 4 चमचे मी एक ग्लाससाठी 4 चमचे, जास्त गोड नाही आहे असं सिरप घेणार. त्याच्यामध्ये पाणी टाकूया आपण. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर अजून एक एक चमचा सिरपचा घेऊ शकता. मस्त हलवून घ्यायचं. याच्यामध्ये पण आपण चिया सीड्स घालणार आहोत. मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत. अर्धा लिंबू पिळलेला आहे. 2 चमचे चिया सीड्स लागतील. खूपच छान. आणि हे ड्रिंक हेल्दी, खूपच हेल्दी आहे आणि शरीराला थंडावा देणारा आहे आणि आवळ्याचे सगळे गुणधर्म याच्यामध्ये आहेत. हे आपण घरीच बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे हे एक आपलं हेल्दी ड्रिंक्स तयार आहे. तर नक्कीच तुम्ही करून बघा, दोन्ही खूप छान आहेत सरबत. क्रिशू बघा ग्लास घेऊन बसलेला आहे, शूट कर म्हणतो.